आज अहिल्यानगर येथे अनुसूचित जातीच्या महाराष्ट्र राज्य आयोगाचे सदस्य सचिव श्री लोखंडे साहेब यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत जिल्ह्यातील मागासवर्गीय समाजावर होणाऱ्या अत्याचारांचा तसेच अतिवाढलेल्या खोट्या गुन्ह्याच्या नोंदीचा मुद्दा विजुभाऊ मगर यांनी मांडला. दरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कर्डक यांनी रमाई घरकुल योजनेतील प्रलंबित प्रश्न आणि शेवगाव तालुक्यातील भूमिहीन मागासवर्गीयांना मिळालेल्या जमिनीवरील फॉरेस्ट शेरा रद्द करण्याची ठाम मागणी केली. सर्व मागण्यांची गंभीर नोंद घेतली जाईल आणि संबंधित विभागाकडे त्वरित कार्यवाहीसाठी पाठपुरवठा होईल असे आश्वासन श्री लोखंडे साहेबांनी यावेळी दिले. AAVAJ JANATECHA NEWS प्रतिनिधी विजय मगर.
आयोगाच्या नियोजित दौऱ्यानिमित्त जिल्हा प्रशासन, पोलीस, समाज कल्याण या सगळ्या यंत्रणेशी संबंधित असणारे अनेक निवेदनं प्राप्त झाले. बऱ्याचशा गोष्टींचा मार्ग निघेल. काही ठिकाणी माननीय पोलीस अधिकाऱ्यांना आपण तसे निर्देश दिलेले आहेत की जिथे एफ आय आर झालेलं नाही, अरेस्ट झालेलं नाही, उदाहरणार्थ पाथर्डीच्या प्रकरणामध्ये तर शहरी शाखावरून ते अटक करतीलच, पण बऱ्याच ठिकाणी क्रॉस कंप्लेंट्स पण झालेल्या आहेत, त्यातही ती सत्यता पडताळणी पाठवून त्यामध्ये काय निर्णय पोलीस अधिकारी घेतीलच. बऱ्याच वेळेला तुम्हीसुद्धा तुम्हाला एक आयोगाचं तुम्हाला एक नम्र निवेदन आहे की जर आपल्यावर अन्याय होत असेल तर खालचा अधिकारी, ठाणे अंमलदार, पी I, S P, शहराच्या ठिकाणी ए सी पी, हा स्पेशल ॲक्ट आहे. याच्यामध्ये इतर कायद्यामध्ये याच्यामध्ये तपास अधिकारी म्हणून साधा कॉन्स्टेबल चालतो, पण या स्पेशल ॲक्टमध्ये not more म्हणजे not less than A C P आणि डी वाय एस पी याच्या वरच्या अधिकाऱ्यांकडे या कायद्याचा तपास असतो. हा स्पेशल ॲक्ट आहे. भारतीय संविधानाच्या आर्टिकल सेव्हन्टीनवर आधारलेला हा कायदा आहे. संविधानिक त्याला मूल्य आहे आणि म्हणून जो डिप्राईव्ड क्लास आहे, जो खालचा वर्ग आहे, मुख्य प्रवाहात आणण्याच्यासाठी या कायद्याची निर्मिती झालेली आहे. आणि म्हणून या सगळ्या स्तरावर प्रयत्न केले जातात अवेअरनेसबद्दल. बऱ्याच वेळेला पोलीस ते नोंदवून घेत नाही आहेत, वरिष्ठांचा दबाव असतो, राजकीय दबाव असतो, अनेक गोष्टी असतात. पण आपण जर लक्षात आणून दिल्या फॅक्ट्स, कायदा, याला साक्षीदार वगैरे काही कोणाची गरज लागत नाही. तुम्हाला स्पष्ट सांगतो, गेल्या गेल्या त्या पोलीस अधिकाऱ्याने तो नोंदवून घ्यायचा आहे आणि कोणी जर टाळाटाळ करत असेल तर वरच्या अधिकाऱ्याकडे जायचं आहे. त्यातही कोणी तुम्हाला टाळाटाळ करत असेल तर राज्याला एक नोडल ऑफिसर आहे, त्या नोडल ऑफिसरवर तुम्ही फोनवर सुद्धा कल्पना ते देऊ शकता. अशा पद्धतीनं कायद्याची सगळी तरतूद आहे. आणि you should unite. आपण जर एक युनाईट असो तर आपल्याला कायद्याच्या या सगळ्या गोष्टीचं संरक्षण पोलिसामार्फत आपल्याला प्रशासन सहकार्य करेल. समाज कल्याण, जिल्हाधिकारी आणि माननीय पोलीस अधीक्षक किंवा एस पी या यांनी संयुक्त मिटिंग भेट द्यायची, त्या स्थळाची पाहणी करायची, पंचनामा करायचा आहे आणि गुन्हा नोंदवून घ्यायचा आहे. तर माननीय पोलिसांना आपण सगळे निवेदन दिलेले आहेत, ते त्या पद्धतीनं कारवाई करतील असे मी त्यांना निर्देश पण दिलेले आहेत.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.